जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता या चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता हे कोणते चोवीस जिल्हे आहेत, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, एक ते दोन मिनिटं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल आणि शेतकरी असाल तर अवश्य खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की सहाशे कोटी रुपयाचा पीक विमा हा वितरण करणे बाकी होते आणि हा पीक विमा आता या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये याच आठवड्यामध्ये जमा करण्याचे आदेश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता हे चोवीस जिल्हे कोणते आहेत यासाठी पात्र असलेले ते आपण पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जो जिल्हा आहे तो आहे अहमदनगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, पुणे, नांदेड, नाशिक, यवतमाळ, धुळे, नंदुरबार, नागपूर, बुलढाणा, तसेच शेतकरी मित्रांनो भंडारा, लातूर, वर्धा. शेतकरी मित्रांनो, या चोवीस जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम हा पीक विमा जमा झालेला नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. धन्यवाद.